नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या एपिसोडमध्ये. अखेर अंशुमनचा खरा चेहरा समोर आनंद. स्वानंदी श्वेताला न्याय मिळवून देणार का? अंशुमन श्वेताची माफी मागेल का? मित्रांनो, व्हिडिओ फार इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वानंदी अंशुमनच्या कॅबिनमध्ये जाऊन हार्ड डिस्क मिळवते, सर्व डाटा पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करते. आनंद, स्वानंदी, निकिता यांनी केलेला प्लॅन सक्सेस होतो. तिघेही एकमेकांशी कनेक्ट राहत राहून स्मार्टली काम करतात. मागच्या वेळेस अर्पिता मल्लिकाने मिळून पुरावे नष्ट केलेले होते. स्वानंदी यावेळेस कोणताही रिस्क घेत नाही. समर आणि घरच्यांसमोर अंशुमनचा खरा चेहरा सत्य समोर आणायचं असतं. मित्रांनो, स्वानंदी पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावते, व्हिडिओ समोर येतो. स्वानंदी बोलते, बघा तुम्ही बोलत होते ना की माझा आदर्श भाऊ, माझा आदर्श भाऊ. स्वानंदी तू खोटे खोटी बोलते, तुम्ही माझ्यावर विश्वास कधीच ठेवला नाही. बघा त्याचा खरा चेहरा. अंशुमन श्वेताला कसा त्रास देतो, धमकी देतो. हॉटेलमधला व्हिडिओमध्ये सर्व काही उघड होतो. अंशुमन स्वजळ स्वजळ चेहरा मागचा विकृत माणूस सर्वांसमोर येतो. श्वेताही तिथे आलेली असते. मल्लिका आणि अर्पिताचा सर्व काही माहीतच असते. दोघेही तोंडावर पडलेले असतात. सर्वांची पायाखालची जमीन सरकते. सर्वांना धक्का बसतो. समरचा पारा चढलेला असतो. मी ज्याला माझा आदर्श भाऊ म्हणत होतो त्यानेच आज सर्वांसमोर माझी मान खाली घातली. ज्याच्यावर विश्वास ठेवला तो केवढा विकृत वागला. समर अंशुमनचा कानाखाली मारतो. अंशुमनने इतका खोटेपणा, नालायकपणा करण्याची हिंमत आली कुठून? स्त्रीचा अनादर करणे समरला अजिबातही खपवून घेत नाही. अंशुमन मात्र परत स्पष्टीकरण द्यायला जातो. दादा, यात माझी काय चूक नाही. श्वेता युजलेस मुलगी ती आहे, ती चीट करते. सर्व कारस्थान श्वेताच्या नावावर खापर फोडतो. येथे मात्र समरचा पारा खूपच चढलेला असतो. खरं तर अशा मानसिकता असणाऱ्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात देणे गरजेचे असते, परंतु राजवाड्यांच्या बदनामी होऊ नये म्हणून या पुराव्यामुळे मात्र अंशुमनचा माज नक्कीच उतरलेला असतो. आजी अंशुमनला श्वेताची पाय धरून माफी मागायला लाव सांगते. मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.